काय गुन्हे दाखल करायचे तर करून टाका लेकरांसाठी. सामूहिक
अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर पोलीस ठाणे हद्दीतील एक अल्पवयीन चिमुकलीवर 19 जानेवारी रोजी अत्याचार करण्यात आला. या पीडित चिमुकलीला जिल्हा सामान्य रुग्णालय एरविन येथे रेफर करण्यात आले होते. मात्र यावेळी पीडित मुलीवर उपचार करण्यात विलंब करण्यात आला. तसेच कर्तव्यावर असलेल्या परिचारिकांनी पीडितेच्या कुटुंबियासोबत अरेरावी करीत गैरवर्तन केले, असा आरोप भीम ब्रिगेड संघटनेने केला होता. परिचारिकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्याने जिल्हा शल्यचिकित्सक यांना 20 जानेवारी रोजी केली होती. परंतु कारवाई न झाल्याने 12 फेब्रुवारी रोजी भीम ब्रिगेड संघटनेने जिल्हा जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या दालनात आत्मदहन करण्यात आले. यावेळी राजेश वानखडे यांच्यासह 4 ते 5 कार्यकर्त्यांनी आपल्या अंगावर डिझेल घेऊन जाळून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित पोलिसांनी तातडीने कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले.
सांगतो आज मला त्यांनी येईन आमची एक तर दिशाभूल केलेली आहे. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे तर करून टाका लेकरांसाठी. सामूहिक आत्मदाह.
कुठेही
म्हणजे
कोणालाच माहित नाही, कोणताही पद्धतीने कुठंही करणार.
आणि याचा पूर्ण जबाबदार CS साहेब मला सांगा, लहान लेकराची लहान लेकरावर बलात्कार होऊन राहिले आणि त्याच्यात हे एक एक दीड तास त्या पोरीले फरशीवर बसून ठेवून राहिले.
साहेब राहतील.
आम्ही याच्यासाठी व्हिडिओ व्हायरल नाही केला की त्या पीडितेचा व्हिडिओ व्हायरल करता येत नाही हा, म्हणून यांच्या डोक्यावर बसून ते व्हिडिओ दाखवले यायले, सर्व व्हिडिओ दाखवले. मग हे कुठे गेले तेव्हापासून? आम्हाला सांगते. आणि एखाद्या खासदाराचा फोन येते आणि तेच जर पोरगी हिंदू समाजाची असती तर ज्या खासदाराचा फोन आला त्याचा 2 मिनिटात दोन गेले निलंबित केलं असतं. एक बौद्ध समाजाची नर्स आहे आणि एक मुस्लिम समाजाची नर्स आहे, दोघीला 2 मिनिटात निलंबित केलं असतं. आणि तेच पोरगी बौद्ध समाजाची आहे, लहान वर्ष 6 वर्षाची पोरगी म्हणून तुम्ही त्याच्यावर कारवाई थांबवली. हे कुठून आहे? आणि संघटना म्हणजे हलक्यात घेतलं का तुम्ही? हा दलित संघटना आहे म्हणून तुम्ही काही काही करसान काय? हे थोडी सहन गुन्हा नाही. जीव गेला तरी बेहतर, पण आज त्यांनी न्याय भेटल्याशिवाय त्या पोरीले न्याय
तुमची पूर्णपणे चुकीची आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मागच्या वेळी जे काय झालं त्यावेळी सुद्धा आपल्या लोकांनी किंवा वेगवेगळ्या लोकांनी ग्रुपवर त्या महिलांबद्दल अपशब्द वापरलेले आहेत.
कोणत्या महिलांबद्दल?
ह्या नर्सेस महिलांबद्दल.
एकही नाही आमचं.
चेक करा साहेब.
माझ्याकडे रेकॉर्ड आहे, मी तुम्हाला दाखवतो.
दाखवून द्या, दाखवून द्या.
तो मुद्दा वेगळा. आणि आता या क्षणी ही पद्धत आपली चुकीची आहे. आपण बऱ्या बोलाने चला, नाही तर मी तुम्हाला उचलून घेणार.
बिलकुल.
घ्या सगळ्यांनी उचलून पोलीस.
नाही, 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 ऐकून घ्या. नाही, नाही, साहेब.
उचलून घेणार, काही करणार नाही.
साहेब, थांबा, थांबा,
2 मिनिटं.
एक मिनिट साहेब, हे पाय. आम्ही पत्र दिलं आहे.
हा.
तीन पत्र साहेबांना दिले आहे.
पत्र दिल्यानंतर जी कारवाई आहे ती ते करतील.
आजपर्यंत नाही केली. नाही, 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 असे नाही, नाही, असे कसे करतील नाही साहेब?
असं आंदोलन करता येणार स्वतःच्या जीवालाही धोका करता येणार नाही.
हा, चालते, चालते.
आणि दुसऱ्याच्या करता येणार नाही.
लहान लेकरांसाठी सर जीव गेला चालते. 6 वर्षाच्या मुलीसाठी नाही, नाही, चालते ना, चालते आम्हाला.
अजिबात नाही. स्वतःच्या जीवाला धोका करणे सुद्धा कायद्याने बंधनकारक आहे. काही करता येणार नाही.
कायदा आम्हाला माहित आहे, बाबासाहेबांचा कायदा आहे. नाही, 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 साहेब, साहेब, इथून एक मिनिट, एक मिनिट, साहेब, इथून.
ताब्यात घ्या.